नमस्कार एस्पिरंट्स, तर चला पाहूया डे वन चे टार्गेट्स. या अगोदर तुम्ही जर पूर्ण वेळापत्रकाचा व्हिडिओ नाही पाहिला, म्हणजे पूर्ण पाच महिन्यांची स्ट्रॅटेजी कशी असावी, तर इकडे I link आहे, इकडे पण पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन मध्ये पण लिंक दिली ते पण पाहू शकता. त्यानंतर आम्ही आपण डे डेली टार्गेट्स काय काय असावे, कसं कसं अभ्यास कसा अभ्यास करावा, जे पहिल्यांदा देतात ते त्यांच्यासाठी आणि जे रिपीट करणार आहेत त्यांच्यासाठी, दोन्ही वेगवेगळे असणार आहेत. तर आता Day 1 आहे, तर चला पाहूया. तर Day 1 पहिले आपण पाहूया जे फर्स्ट टाइम देणारे आहेत त्यांच्यासाठी. तर पहिले आपण स्टार्ट करूया प्रस्तावना, जे काही प्रिएम्बल आहे पॉलिटीमध्ये, संविधानाची उद्दिष्टे किंवा सोर्सेस ऑफ कॉन्स्टिट्यूशन. तर याला साधारणतः दोन तास जरी दिले तरी मोर दॅन सफिशियंट राहील. जर तुम्हाला जास्त लागत असेल तर वेळ फक्त एक रेफरन्ससाठी दिलेला आहे, म्हणजे या वेळेतच असं करायचं असं नाहीये, बस एक रेफरन्ससाठी दिला आहे. ठीक आहे. मॉडर्न हिस्ट्री अठराशे सत्तावन्नचा उठाव पासून सुरुवात करू शकता तुम्ही. जर त्या अगोदरचे पण करायचे असेल तर त्या अगोदरपासून पण करू शकता, जर जसं जसं जसे पुस्तकात दिलेलं असेल तसं. दीड तास एमसीक्यूची प्रॅक्टिस करू शकता. प्रिएम्बल आणि अठराशे सत्तावन्नचे रिलेटेड जे बी एमसीक्यू असतील त्याबद्दल तुम्ही एमसीक्यू प्रॅक्टिस करू शकता एका तासासाठी. डेली मॅगझिन रिडिंग करू शकता, चालू घडामोडीतील एक लेख किंवा संपादकीय ते तीस मिनिटं देऊ शकता. आणि एक महत्वाची टीप, नोट्स स्वतःच्या भाषेत लिहा. आता जे पण तुम्ही वाचणार आहात तर त्याचे नोट्स स्वतः बनवा आणि कीवर्ड्स हायलाइट करा. ठीक, जे जे मेन मेन कीवर्ड्स असतात त्याला हायलाइट. ते Day 1 हे फर्स्ट टायमरसाठी. आता सेकंड जे रिपीटर्स आहेत त्यांच्यासाठी किंवा जे थर्ड अटेम्प्ट देणार आहेत किंवा जास्त अटेम्प्ट झाले असतील त्यांच्यासाठी. आता त्यांना मी जसं सांगितलंय या अगोदरच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला जीएस फोर आणि ऑप्शनलवर जास्त फोकस ठेवायचा आहे पहिले दोन महिने. तर जीएस फोर तुम्ही एथिक्स म्हणजे काय, मानवी मानवी मूल्ये, प्रामाणिकपणा, सहानुभूती यांची ओळख करून घेणे, दोन तास मोर दॅन सफिशियंट आहे. किंवा माझाही कोर्स पाहू शकता तुम्ही, इकडे पाहू शकता ते. ऑप्शनल सब्जेक्ट पेपर वन, जर ऑप्शनल सब्जेक्ट नाही निवडला असेल तर अँथ्रोपॉलॉजी स्टार्ट करा. बस मी तर म्हणेल जास्त विचार नका करू, अँथ्रोपॉलॉजी पासून स्टार्ट करा. पहिला जो पेपर आहे तो थोडासा लेंदी असतो जनरली, कुठलाही ऑप्शनल घ्या तर त्यातला पहिला युनिट करा, जसं विचारधारा, सिद्धांत, ऐतिहासिक पार्श्वभूमी, तसं जे एक रेफरन्स म्हणजे एक ऐतिहासिक पार्श्वभूमी जरी पाहिली ऑप्शनल सब्जेक्ट तरी मोर दॅन सफिशियंट राहील. त्यानंतर प्रिलिमचे रिव्हिजन करू शकता. जर तुम्हाला वाटलं की बाबा जास्त वेळ राहतोय, आता बोर होतोय, एवढं सगळं झालंय आमचं, तर पॉलिटी पासून सुरुवात करू शकता तुम्ही. ठीक आहे, एक तास देऊ शकता रिव्हिजन करण्यासाठी. मॅगझिन रिडिंग तर आहे, घटना वाचणे वगैरे, प्रमुख योजना वगैरे करू शकता चालू घडामोडीतील. आणि एथिक्ससाठी केस स्टडीज वाचायला सुरुवात करा आणि हळूहळू जीएस वनचे पण नोट्स तयार ठेवा. हे मोर दॅन सफिशियंट आहे मला वाटते. आजचा हे Day 1 असणार आहे. तसेच आपण डेली असे व्हिडिओ करत राहू, प्रत्येक दिवशी काय काय करायचंय, तुम्हाला काय काय करायला पाहिजे, तर हे पूर्ण आणि वेगवेगळे ते दोघांचे टेलिग्राम केले आहेत चॅनल, ते तुम्ही पण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक पाहू शकता. चला मग अभ्यास सुरुवात करूया. आता आजपासून पहिला दिवस आहे, महाराष्ट्र दिवसाच्या निमित्तानं आपण जोरात अभ्यास सुरू करा सुरुवात करायला हवी. चला मग भेटूया. जय महाराष्ट्र, जय हिंद.